नमस्कार. बाहेर पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि आपल्याला नेहमी चटपटीत खायची इच्छा होते, पण पटकन अशी आणि झटपट अशी होणारी बटाट्याची भजी, तेही सोडा न वापरता एकदम कुरकुरीत कशा प्रकारे केली जाते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदम चटपटीत आणि वेगळ्या प्रकारे बटाट्याची भजी कशा प्रकारे केली जाते ते इथं आज आपण बघणार आहोत. यासाठी मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. त्या 2 बटाट्यांची साले काढून घेतलेले आहेत. हे बघा, अशी ही मोठ्या आकाराचे थोडे बटाटे आहेत. याची सालं काढून घ्यायचे. सालं काढून घेतला तरी चालते, नाही घेतला तरी चालते, पण सालं काढून घेतलेले आहेत मी. आणि याचे आपण आकार छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत. हे धुवून घेतलेले आहेत मी. याचे आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आपण नेहमी गोल आकारामध्ये कट करतो आणि त्याच्या गोल पाती ज्या आहेत त्या बेसनमध्ये बुडवून टाकतो, पण आपण इथे आज वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. मी इथे अशा प्रकारे याचे चौकोनी चौकोनी तुकडे केलेले आहेत. ही साईज त्याची ठेवलेली आहे. ही बघा, अशा प्रकारे इथे मी दोन्ही बटाट्याचे तुकडे करून घेत आहे. आता ह्याला आपण एका पातेल्यामध्ये घालून घेऊ आणि याच्यामध्येच आपल्याला सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये एका बाउलमध्ये हे बटाट्याचे तुकडे घातलेले आहेत. आता याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे बेसन घातलेलं आहे. आपल्याला इथे बेसन वापरायचं आहे, सोडा वापरायचा नाही आहे अजिबात, तरीसुद्धा आपल्या या भजी एकदम कुरकुरीत होतात. आता मी ते 2 ते 3 चमचे बेसन वापरलेले आहे. आता याच्यामध्येच मेन म्हणजे आपल्याला इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे, जे मक्याचं पीठ कुठेही मिळतं. याच्यामध्येच मी हळद घातलेली आहे, थोडीशी मीठ वापरलेलं आहे चवीपुरतं. याच्यामध्येच हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्ही वाटल्यास लाल तिखटसुद्धा याच्यामध्येच टाकायचं आहे, पण मी इथे नंतर वापरणार आहे. याच्यामध्ये मी थोडासा ओवा घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे आणि याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. याच्यामध्ये थोडं पाणी वापरून याला मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त पातळ करून घ्यायचं नाही आहे. इथे मी आलं किसून घातलेलं आहे, लसणीचा वापर केलेला नाही आहे, फक्त आलं घातलेलं आहे. आता याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून जे आपण पीठ घातलेलं आहे ते सर्व बटाट्याच्या फोडींना लागेल. याला हळूहळू हळू मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही भजी बनवलात तर एकदम पटकन होतात आणि खायलाही खूप छान आणि चविष्ट लागतात. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे पटकन होणाऱ्या भजी तुम्ही नक्की करून बघा. आता मी याच्यामध्येच थोडीशी लाल तिखट पावडर घातलेली आहे, कारण की तिखट जास्त हवं होतं त्यामुळे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. प्रत्येक फोडीला हे पीठ आपलं लागलेलं पाहिजे. आता पूर्ण तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. एकदम गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक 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 बटाटा आपल्याला सोडायचा आहे. अशा प्रकारे मी इथे बटाट्याची फोडं आहेत ती सोडलेले आहेत. नेहमी आपण गोल बटाट्याचे काप कापून ते बेसनमध्ये बुडवून टाकतो, पण आज आपण बेसनमध्येच पूर्ण बटाट्याच्या फोडी काढून घातलेल्या आहेत. अशा प्रकारे इथे मी थोडं बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत.
याला पूर्णपणे तेल गरम झाल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे आणि एक 2 मिनिटांसाठी आपल्याला तसंच ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर याला चमच्याच्या सहाय्याने पहिल्यांदा पलटून घ्यायचं आहे, कारण की खाली वगैरे लागलेलं असतं, त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने याला पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर पलटल्यानंतर एक 2-3 मिनटं याला तेलामध्ये तसंच ठेवायचं आहे. आपोआप ते भजी व्यवस्थित होतात आणि कुरकुरापणा पण येतो, त्यामुळे व्यवस्थित जर भाजल्या जातील तर या भजी एकदम कुरकुरीत होतात. हे बघा, आपल्या भजी आता व्यवस्थित भाजलेल्या आहेत, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता याला आपण काढून घेऊ. हे बघा, खूप छान आपल्या व्यवस्थित भजी झाल्यात. ह्या तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी चहासोबत खाऊ शकताय. अशा प्रकारे बटाट्याच्या भजी खूप छान होतात, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता मी जे राहिलेल्या आहेत बटाट्याच्या फोडी ते त्या याच्यामध्येच मी काढून घेते. ह्या तुम्ही बटाट्याच्या भजी चहासोबत खाऊ शकताय किंवा सॉससोबत खाऊ शकताय, खोबऱ्याची चटणी वगैरे असेल तर त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकताय. खूप छान लागतात, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही बटाट्याची भजी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अशा प्रकारे आपल्या बटाट्याच्या भजी तयार आहेत. बिना सोडा न वापरता एकदम कुरकुरीत आणि चटपटीत झालेल्या. आता याच्यावरूनच मी थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, कारण की त्या भजी चटपटीत होण्यासाठी. अशा प्रकारे आपल्या भजी येथे तयार आहेत. चला तुम्ही पण बनवा आणि पटकन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.